हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार एक नवीन रेसिपी म्हणजे टोमॅटोचा ठेचा कसा बनवायचा. त्यासाठी मी एक तवा गरम करायला ठेवला. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालायचे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा जरा जास्त प्रमाणात घालायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत दोन तीन वेळा खालीवर व्यवस्थित हलवून घ्यायचा. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये लसूण घालायचा. लसूण घातल्यानंतर ते एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. मध्ये बारीक केलेली मिरची घालून घ्यायची. तर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालून ते व्यवस्थित परतून घ्यायचे आणि ते एका फुलपात्राने असे व्यवस्थित करून घ्यायचे. नंतर तो तवा पुन्हा गॅसवर ठेवून व्यवस्थित परतून घ्यायचे. ते परतून झाल्यानंतर त्यावर आपल्या सगळ्यांच्या आवडीची बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा ते व्यवस्थित परतून घ्यायचे. प्रकारे तयार झाला आपला टोमॅटोचा खरडा. तर मग पटापट सबस्क्राईब करा.